नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस संदर्भात खूप महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जे सुट्टीचं वेळापत्रक आहे याच्यामध्ये बदल करण्यात आले आहे. दोन सुट्ट्या याच्यामधील बघा, अक्षय तृतीया आणि नागपंचमीची जी सुट्टी दिलेली होती ती सुट्टी रद्द करण्यात आलेली आहे. तर ती सुट्टी का रद्द करण्यात आली आणि याचं नक्की कारण काय हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती ही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, 30/4/2025 म्हणजेच की 30 एप्रिल 2025 रोजी जी अक्षय तृतीयेची सुट्टी होती व 29/7/2025 रोजी जी नागपंचमीची सुट्टी होती ती सुट्टी आता रद्द करण्यात आलेली आहे आणि ती सुट्टी रद्द करून त्या व्यतिरिक्त इतर दोन सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत. तर त्या कोणत्या सुट्ट्या आहेत, कशा पद्धतीने आहेत हे आता आपण जाणून घेऊया. बघा, तुम्ही GR पाहू शकताय, एक परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र शासन विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास पुणे. बघा, पुणे विभागाकडून हे GR एक पत्र समोर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. दिनांक बघा 5/3/2025 म्हणजेच की आजचंच हे परिपत्रक आहे. प्रति बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व, पुणे विभाग, पुणे. बघा, विषय काय आहे ते अंगणवाडी सेविका मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या 2025-26 मधील सार्वजनिक सुट्ट्याबाबतचा हा जी एक प्रकारचं परिपत्रक आहे. बघा, याचं सविस्तर कारण काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. बघा, उपरोक्त विषयासंदर्भात क्रमांक 3 पुणे विभागातील एकात्मिक बालविकास सेवा योजना नागरी प्रकल्पातील कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सन 2025 या वर्षातील सार्वजनिक सुट्ट्या कळवल्या होत्या. त्यामध्ये दिनांक 30/4/2025 रोजी अक्षय तृतीया व दिनांक 29/7/2025 रोजी नागपंचमीची सुट्टी देण्यात आली होती. परंतु बालविकास प्रकल्प कार्यालयाने या कार्यालयास दूरध्वनीद्वारे कळवलेले आहे की या सुट्टीच्या ऐवजी धुलिवंदन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंतीची सुट्टी देण्यात यावी व त्यास अनुसरून सदर सुट्ट्या ह्या खालीलप्रमाणे बदल करण्यात आलेला आहे. तर बघा, धुलिवंदनची सुट्टी आहे, आता आपल्याला धुलिवंदनची सुट्टी नव्हती, तर अक्षय तृतीयेची सुट्टी कॅन्सल करून धुलिवंदनची सुट्टी देण्यात आलेली आहे व नागपंचमीची सुट्टी कॅन्सल करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे 14 एप्रिलला ती सुट्टी देण्यात आलेली आहे. तर बघा, दिनांक 30/4/2025 रोजीची अक्षय तृतीया व दिनांक 29/7/2025 रोजीची नागपंचमीची सुट्टी रद्द करण्यात आलेली असून वरीलप्रमाणे सुट्टी देण्यात येत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर बघा, अशा पद्धतीने मनीषा बिरासीस, विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास, पुणे, पुणे विभाग. तर बघा, अशा पद्धतीने हे पत्र आले, पण याच्यामध्ये नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे एकच आहे. तुम्ही इथं स्क्रीनवर पाहू शकता बघा कशा पद्धतीने ह्यांनी हे दिलेलं आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना नागरी प्रकल्पातील कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना. मग हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे की इथं ग्रामीण प्रकल्प लिहिलेला नाही, फक्त नागरी प्रकल्पातील सेविका व मदतनीस यांच्या सुट्ट्या इथं बदललेल्या आहेत. जर ग्रामीण प्रकल्पातील जर अशा पद्धतीने परिपत्रक आलं तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती कळूया, पण सध्या तरी फक्त नागरी प्रकल्पात ज्या अंगणवाडी कार्यरत आहेत या अंगणवाडीसाठीच हे परिपत्रक बदललेले आहे. त्यांचीही अक्षय तृतीया व नागपंचमीची सुट्टी कॅन्सल करून त्यांना धुलिवंदन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सुट्टी ही देण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. आणि जरी तुम्हाला याच्याबद्दल काही अडचण वाटली तर आम्हाला कमेंट करून प्रश्न विचारा, मी तुमचं कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.